जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. उद्या निर्णायक वेळ आहे. एक सामान्य सुज्ञ नागरिक म्हणून तुमच्या सर्व सामान्य सुज्ञ नागरिकांना मी कळकळीची विनंती करतो की मतदान करा, अवश्य मतदान करा. आणि मतदान कशासाठी करा हे काही वेगळं सांगायला नको. वक्फ बोर्डाचा राक्षसी कायदा जर आपल्याला आटोक्यात आणायचा असेल, संपवायचा असेल तर सर्वांनी शंभर टक्के मतदान करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आपल्या महाराष्ट्राला आपल्याला सुरक्षित हातामध्ये ठेवायचं असेल, वसुली सरकारपासून लांब ठेवायचं असेल तर मतदान करा. या महाराष्ट्रामध्ये इथल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दरमहा मिळत राहावे कायमस्वरूपी, याच्यासाठी मतदान करा. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, संपूर्ण कर्जमाफी व्हावी, त्यांना दर वर्षाला पंधरा हजार रुपये सन्मानाने मिळावे, एवढंच नव्हे तर त्यांना कृषी पंपांसाठी मोफत वीज मिळावी, यासाठी मतदान करा. महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी, इथल्या तरुणांसाठी, इथल्या साक्षर तरुणांसाठी पंचवीस लाखाहून अधिक रोजगार निर्मिती व्हावी आणि त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळावे यासाठी मेट्रो, समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड, विमानतळ, रेल्वे अशा पायाभूत सुविधांसाठी आणि त्यांच्या वेगाने झपाट्याने होणाऱ्या विकासासाठी, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी एवढंच नव्हे म्हणजे केवळ अर्बन एरियामध्ये नव्हे तर रुरल एरियामध्ये, ग्रामीण भागांमध्ये सुद्धा पंचेचाळीस पंचेचाळीस हजार गावांना जोडणारे पांदन रस्ते निर्माण होण्यासाठी, संपूर्ण विकास साधण्यासाठी मतदान करा. नवीन नवीन उद्योग महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राचं जेही आतापर्यंत महाराष्ट्राने जे औद्योगिक धोरणं ठरवलेली आहेत, सेमी कंडक्टर धोरण ठरवलेलं आहे आणि इतरही बरेचसे जे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये येत आहेत, ज्यामध्ये एफ डी आयचा, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचा पन्नास टक्क्याहूनही अधिक म्हणजे जवळपास बावन्न टक्के वाटा महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राला एक ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी, विकासाला गती देण्यासाठी भाजपाला मतदान करा, एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.